आज ऑगस्टचा पहिला रविवार म्हणजेच जागतिक मैत्री दिवस, फ्रेंडशिप डे. जीवनाच्या वाटेवरती भेटतात अनेक सखे सोबती, जीवनाच्या वाटेवरती भेटतात अनेक सखे सोबती, पण काही फक्त भेटतात, काही फक्त भेटतात आणि काही थेट मनाला भेटतात. अशा मनाला भिडणाऱ्या माझ्या सर्व मित्रमैत्रिणींना मैत्री दिवसाच्या हृदयस्थ शुभेच्छा. आणि त्यानिमित्त कवी अनंत राऊत यांची मैत्रीवरील ही एक सुंदर कविता. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर कुणी, वाट चुकणार नाही जीवनभर कुणी, एक तू मित्र कर आरशासारखा. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. त्रासलो जिंदगी चाळताना पुन्हा, त्रासलो जिंदगी चाळताना पुन्हा, बस धडा मैत्री वाचण्यासारखा, बस धडा मैत्री वाचण्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. फेक तू मुखवटे भेट झाल्यावरी, फेक तू मुखवटे भेट झाल्यावरी, भेट रे दोस्ता दोस्ता सारखा, भेट रे दोस्ता दोस्ता सारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. चालताना मध्ये रात आली कधी, चालताना मध्ये रात आली कधी, मित्र येतो पुढे काजव्यासारखा, मित्र येतो पुढे काजव्यासारखा. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा.
का उगा हिंडतो देव शोधायला, का उगा हिंडतो देव शोधायला, मित्र आहे जवळ मंदिरासारखा, मित्र आहे जवळ मंदिरासारखा. मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. दृष्ट लागू नये वेदनेची मना, दृष्ट लागू नये वेदनेची मना, मित्र डोळ्यामध्ये काजळासारखा, मित्र डोळ्यामध्ये काजळासारखा. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा.